नाशिक रोड पुणे रोड गुरुद्वारा येथे मोठ्या उत्साहात शीख धर्माचे संस्थापक गुरुनानक देवजी यांचा जन्मोत्सव प्रकाश पर्व मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. गुरुनानक जयंतीनिमित्त नाशिकरोड येथील गुरुद्वारामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुनानक देवजी यांचा पाचशे छप्पन्नवा प्रकाश पर्व बुधवार पाच नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आलाय. नाशिक रोड गुरुनानक अनुयायांनी अठ्ठावीस ऑक्टोबरपासून शहराच्या विविध भागात पायी प्रभात फेरीचं आयोजन केलं होतं. जयंतीनिमित्त सकाळपासूनच गुरुद्वारा सत्संग, कीर्तनाचे आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुद्वारामध्ये फुलांचे आकर्षक सजावट करण्यात आली होती. रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी किंती आनंद, शमी आनंद, बबलू कोहली, हॅपी रेखी, ज्ञानी गोपाल सिंग, किरत सिंग, न- रौनक सिंग, सिमर सिंग, अरविंद सिंग, बलदेव बग्गा, भूपेंद्रलाल, सन्नी सलुजा, सुरेश लाल, सतपाल छाबरा, सोनू बग्गा, राजू सेथिया यांच्यासह भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शन, सत्संग आणि सेवेचा लाभ घेतला. भाविकांसाठी दिवसभर लंगर साहिबचे आयोजन करण्यात आले होते. रात्री फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मोठ्या धार्मिक व आनंदी वातावरणात गुरु नानक जयंती साजरी झाली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज प्रकाश पर्व अर्थात गुरु नानक देवजी यांची जयंती यानिमित्त प्रथम तमाम भारतीयांना आणि शीख बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर गुरु नानकजी यांनी जो समतेचा संदेश दिलेला आहे आणि त्यांनी विश्वबंधुतेचा संदेश देऊन या भारतामध्ये जी एक समतेची नीव रोवली आहे, त्यासाठी तो एक आपल्यासाठी आदर्श आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आदर्शावर आपण चालूया अशी यानिमित्त मी सर्व शीख बांधवांसह सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाशिक रोडला गुरुद्वार येथे अतिशय चांगल्या पद्धतीने आठ दिवस कार्यक्रम चालतो. त्यांची सकाळी फेरी असते, प्रभात फेरी. ती प्रभात फेरी फेरी प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांच्या दारात जाऊन गुरु नानक जयंतीचा कार्यक्रमाचं आमंत्रण देऊन येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी सर्व सरदारजी बांधव आणि इतर समाज बांधव एकत्र येऊन इथे गुरु नानक जयंती दिवशी मत्था टेकवायला सर्व एकत्र येतात आणि इथं लंगरचा कार्यक्रम अतिशय जोरात होतो. सर्व समाज बांधव येऊन गुरु नानक जयंतीचा आनंद घेतात. गुरु नानक जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी देवा संत ब्लड सेंटरमधून बोलत आहे. माझं पूर्ण नाव वैष्णवी मुन्नालाल ठाकरे आहे. आज गुरु नानक जयंतीबद्दल आम्ही नाशिक रोडला कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. तरी पण सर्वांना हे आवाहन करतो की आपण इथे येऊन ब्लड डोनेशन कराय करा असं. आणि आमच्या इथं आम्ही ब्लड टेस्ट करतो, ते ब्लड ब्लड ग्रुप आणि हिमोग्लोबिन चेक करतो, त्याच्या आधीच आपण डोनेशन करतो.
गुरु नानक देवजी यांच्या जयंती पर्वानिमित्त मी सर्व भारतीयांना गुरु नानक जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांकडून गुरु नानक देवजींनी जी सेवा केली ती सर्वांकडून हो अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
बधाई हो. हार्दिक शुभेच्छा. सब बंधु लोग सेवा कर रहे हैं अच्छी तरह से और अच्छा काम कर रहे हैं और सबसे अच्छा, हमको बहुत अच्छा लगा इधर आए, उसके लिए धन्यवाद. और हमारी जो जो भी थी इच्छा, वो हमारी पूरी हो गई.
आज नाशिक रोड परिसरामध्ये बिटको कॉलेजच्या शेजारी जे गुरुद्वारा आहे, ते आत्ता नव्यानेच एकदम सुंदर अशी आकृती तयार झालेली आहे. आणि हे जे तुम्ही या गुरुद्वाराचं जे काही नक्षीकाम बघताय, हे दुबई स्थित तिथे गुरुद्वाराचे हे प्रति प्रति कृती आहे हे समजा. आणि अशा अत्यंत सुंदर वास्तूमध्ये आज गुरु नानक जयंतीचा उत्साह साजरा होतो आहे. त्यामुळे गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने मी सर्व माझ्या शीख बांधवांना आणि इथे आलेल्या सर्व नाशिक रोडच्या भाविकांना मी गुरु नानक जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
का खालसा, वाहिगुरु जी की फतेह. कल तारन गुरु नानक आया. आज पहली पातशाही गुरु नानक देव साहिब जी का प्रकाश पुरब दुनिया में, सारे जगत में मनाया जा रहा है. आज का जो प्रकाश पुरब है, पाँच सौ छप्पनवा है, पाँच सौ छप्पन प्रकाश पुरब गुरु नानक देव जी साहिब जी का. नासिक में गुरु नानक देव जी साहिब जी गुरुद्वारा में बड़ी श्रद्धा भावना से सारी साध संगत मिलके बहुत अच्छे तरीके से गुरु का गुरुपुरब, प्रकाश पुरब मना रहे हैं. सभी संगत को हम बेनती करते हैं कि आइए, दर्शन लीजिए और गुरु महाराज साहिब जी ने बख्शा हुआ लंगर, गुरु प्रसाद का भी श्रवण कीजिए. गुरु नानक देव साहिब जी जी अपने जीवन में तेरह तेरह का हमें शिक्षा देते हुए लंगर का सबको छकाना है, यही हमें उन्होंने शिक्षा दी है. नासिक रोड गुरुद्वारा गुरु नानक देव साहिब जी में आज जो अमृत वेले से दीवान सजे गए हैं, आज पच्चीसवां पाठ साहिब जी लड़ीवार जो समाप्ति की है, अमृत वेले के दीवान सजे गए. उसके बाद निशान साहब की सेवा हुई है. गुरु पाठ साहिब जी के समाप्ति की गई है और दिन भर आज ऐसे कीर्तन दीवान सजे रहेंगे और गुरु महाराज की कृपा से गुरु का अटूट लंगर बरकाया जाएगा. सभी संगत को बेनती है कि आइए और लाभ लीजिए इसका. रात को साढ़े नौ बजे इसी गुरुद्वारा साहब में एक स्पेशल प्रोग्राम आतिशबाजी फायरवर्क्स का भी नियोजन किया हुआ है, उसका भी आके सब जन देखिए. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.